काल मी रात्री 3:30 वाजता गेलो होतो. बाबांशी पण बोललो, पण चांगले बोलले आणि डॉक्टर पण तिथे आले होते. डॉक्टरशी अर्धाच बोललो. परिस्थिती चांगली आहे म्हणजे 2 दिवसामध्ये सोडू आपण त्यांना. आता विषय गंभीर आहे, तर उपाययोजना चालू करू आपण कडक पद्धतीने. अधिकारी मुजोर झाले, ऐकत नाही, हे म्हणणं बरोबर आहे. हा जो अधिकारी हा मागच्या 5 वर्षामध्ये ज्यांनी कोणी आणला, त्यांना वारंवार मी सांगितलं की हा अधिकारी ऐकत नाही, लोकांशी नीट बोलत नाही, घटना घडत असतात, घटनेला उत्तर असतं आपल्याच लोकांकडून. समजा एखादी घटना घडली तर मग अधिकारी आला, नीट बोलला का बरं वाटतं माणसं. त्यामुळे साहजिक आहे आपला राग व्यक्त होणं, परंतु आता परिस्थिती अशी ही लढाई लढत असताना आपल्याला की याच्यातून प्रथम मला 2 महिने झाले आमदार होऊन. नोव्हेंबर एंडला मी आमदार झालो, डिसेंबर आणि जानेवारी त्यातला एक महिना माझ्या अधिवेशनामध्ये गेला अजून नागपूरला. जानेवारीमध्ये आता तुम्ही पाहिलंय की शिवजयंतीची तयारी, गडबडी, काय बैठक आहे. फॉरेस्टच्या बाबतीमध्ये मी सुद्धा फार संवेदनशील आहे. एक तर बिबट्याचं प्रमाण एवढं वाढत चाललंय की बिबट हा आता जंगलामध्ये नाही तर बिबट हा सगळा उसामध्ये आहे, आपल्या घरापर्यंत आहे, आपल्या अंगणामध्ये आलं आहे आपल्या. आता त्याविषयी मांजरवाडी तुम्हाला माहिती आहे की एक मुलगी अभ्यास करत होती आणि तिच्या समोर उभा होता मांजरवाडीला. तर वातावरण एकदम भयावह जे आहे, तर त्याच्यासाठी जी अधिकाऱ्यांची लाईन ऑफ ॲक्शन आहे ती कडक पाहिजे. जे काय समजा आपण वन अधिकारी आहे किंवा काही वन समिती आहेत, यांच्या बैठका होणं गरजेचं आहे. त्या मागच्या 5 वर्षामध्ये झाल्या नाही, आता होतील. आणि पोलीस पाटील प्रत्येक गावाला, सरपंच आहेत, त्याचा अवेअरनेस व्हायला पाहिजे. तर ते सुद्धा आपण आता तातडीने चालू करू. अधिकाऱ्यांना गस्त घालायला हवं आणि जे मागेल त्याला, ज्याला मागेल त्याला पिंजरे आणि पिंजऱ्यामध्ये भक्ष्य, ही जबाबदारी वन खात्याची आहे. तर आपण ते करू. आता तुम्ही हे आंदोलन कालपासून घेतलंय, ते लक्ष वेध आणि प्रांत आणि तहसीलदार आणि फॉरेस्ट उद्या बैठक सोमवारी लगेच तातडीची आणि उपाययोजना करू आपण. उपाययोजना करू मला तर तुम्ही आंदोलन सोडलं पाहिजे. मी आता उठलो लेट, आता 12:30-1 वाजता. काही 2-3 दिवस झोपत नव्हते मला देखील आणि मग आता आलोय तर म्हटलं पण तुम्हाला भेटावं. तर विनंती राहील नाही का सर्वांची? काय म्हणणे पत्रकार बंधू?
बरोबर आहे, ऐकलं पाहिजे.
हा?
अन्नत्याग उपोषण करतायत ते.
अन्नत्याग उपोषण त्याच्यात बसलं.
असं आहे. हे कसं करत असतं?
नाही, आता मार्ग
मी नाही सोडलं का? मला आजी दादा बोलून घेतलं. जेव्हा एखादा जबाबदार माणसाने बोलून घेतलं तर सोडलं ना आपण. आता मी जबाबदार माणूस झालो तर सोडलंच पाहिजे ना. आता शेवटी हा लाईन ऑफ ऍक्शन मीच करणार आहे. तालुका आपल्यालाच चालवायचा आहे. जनतेने एवढी जबाबदार खुर्ची आपल्याला दिली. आता ज्या चुका जो अधिकारी जो बोललाय तो आणला कोणी? आता जे लोक रस्त्यावर उतरले तर त्यांनीच आणलाय तो. त्यांच्या इथं आम्ही भांडतोय गेले 3 वर्ष झाली. पण आता होईल बदल सोमवारपासून. तर मी आता प्रांताशी बोललो, प्रांत म्हटले मी आज आलो असतो साहेब, एक तासापूर्वी बोलले असतं सर, मी थोडा मेडिकल चेकअपसाठी आलोय पुण्यामध्ये, नाही तर मी लगेच बैठक आजही लावली असते बैठक. म्हणलं ठीक आहे, आता अधिकारी पाहिजे त्याला, तर आपण करू सोमवारी नियोजन. ते अधिवेशन पण चालू होतं, मी अधिवेशनामध्ये आग्रही राहणार आहे. तर मग ठीक आहे, चिंता नाही. आणि हे नैसर्गिक असेल ही आपत्ती, याला आपण सर्वांनी एकत्र येऊन लढलंच पाहिजे. आणि त्या त्या संबंधित खात्याच्या लोकांनी आपल्याला एक पाऊल पुढे टाकून मदतच केली पाहिजे, नाही का? सुस्त सुस्त खातं झालंय, फॉरेस्ट खातं जरा सुस्त झालेलं आहे. त्याला आपण करू आता चांगलं काम करू आपण. ते काम आता मी त्याच्या आधी 5 वर्ष आमदार होतो, पण असं अधिकाऱ्याची हिंमत नव्हती उलट बोलायची किंबहुना रिॲक्ट व्हायची किंबहुना आळस करायची. ते आता थोडंसं 5 वर्षामध्ये जरा ढिलेपणा आलाय, पण तो आपण करू, मोडीत काढू. शेवटी चांगल्या आणि वाईट गोष्टीला समन्वय करायला थोडासा वेळ लागणार. आता तो वेळ आपल्याला मिळाला आहे तर आपण ते करूया. तर तुम्ही आता आंदोलन सोडून सगळ्यांचा सन्मान ठेवा. मी तालुक्याचा 5.5 लोकांचा प्रतिनिधी बसलो तुमच्या समोर आणि हेच समस्या सोडवण्यासाठी बसलो की आपल्या पुढे जायला पाहिजे.
काय आता तुमचा विचार काय?
दादा, आता ज्यावेळी तुम्ही आंदोलनाला बसले होते, म्हणजे मी तर म्हणतो तालुक्यात तुमच्यापेक्षा बिबट्याचा संघर्ष कोणी केला नाही आंदोलनाच्या बाबतीत किंवा इतर समस्येच्या बाबतीत. त्यावेळी मला वाटते तुम्ही असं बोलले होते की मी जर आमदार झालो तर ते सातपुते तुम्हाला पण वेळ पाहिजे. पण इकडं जे जे आता वन विभागाशी चर्चा केल्यानंतर ते फक्त एवढंच म्हणतात, ह्या राज्याचा विषय नाही, हा ह्याचा विषय काय सेंट्रलचा विषय. तर म्हणजे मला त्यातलं जास्त नॉलेज नाही, तर मला एक माहिती आहे, राज्यासाठी शरददादा काम करतात, सेंट्रलसाठी अमोल कोल्हे काम करतात. म्हणून की आम्ही दादाकडे जायचं का अमोल कोल्हे साहेबांकडे जायचं? म्हणजे जर आता हे जे आता बरेचसे जर माझी चर्चा केली तुम्ही पहिल्यांदा, तुम्ही असेल का तुम्ही जबाबदारी स्वीकारली, मी आहे मी करतो, परंतु आता वन विभाग ते डायरेक्ट हात झटकून टाकते. मग मला काय म्हणायचं आहे, कुठेतरी हे बिबटे हल्ले थांबले पाहिजेत. तुमच्या पण शब्दाचा मान आहे आम्हाला आणि तो राहणार आहे. मी तर म्हणतो दादा, तुम्ही ना ते रस्ते बिस्ते ना थोडं मागे ठेवा पहिलं. हे पहिलं आहे ना आमचं, आम्हाला मुक्त करा, आम्हाला भयमुक्त शिवजन्मभूमी करा. आज एवढं गोदरेजमध्ये 100%.
अरे बाबा, ही माझीच मागणी आहे. आणि खासदारांचा विषय जाऊ द्या, हा काय दिल्लीचा विषय नाही, हा विषय हा राज्याचाच आहे बिबट्याचा. मी जबाबदारी स्वीकारली ना.
हे माझ्या अंडरमधलं डिपार्टमेंट आहे, मी जबाबदारी स्वीकारली. अशी वाघाची जबाबदारी स्वीकारला वाघच पाहिजे, हे काय हांडू फांडूचं काम नाही. वाघाला स्वीकारायला वाघ आलाय ना, स्वीकारले ना आम्ही जबाबदारी. आणि तुम्ही असं म्हणताय आम्ही एक्सपांड केलं ना, जिथे आधी 40 बिबटे ठेवायचे होते आता 150 बिबटे ठेवणार आहे आपण का नाही? तुम्ही म्हटले उपाययोजना केली ना, पिंजरे वाढवले का नाही? वाढवले ना. हा, आता याची अंमलबजावणी करण्यासाठी यांना जागा करायचे, यांना करणार, यांना आम्ही पळवून जागा करणार की करणार, सोडणार नाही कुणाला. आता दिवस रात्री पाळ्या यांना आहे ना, दोन याच्यामध्ये आम्ही वाटून देऊ. शिवाय गावागावामध्ये जिथं बेबटचे प्रवण क्षेत्र आहेत ते आयडेंटिफाय करू, तिथल्या तरुणांचा पण सहभाग करू. पिंजऱ्यात बसण्यापेक्षा तुम्हाला पिंजऱ्याच्या बाहेर आम्ही फिरायला लावू, रात्रभर गस्त करायला लावू, वाटून देऊ ना प्रत्येकाला गावं. अवेअरनेस, जिथं अंधार ते लाईट लावायला लावू. आपण हेवी कामाला सुरुवात करू सगळेजण. आपण बघा, शेवटी कुठली समजा एखादं गटर चॉकअप झालं तर तो काय बाहेरच्या जिल्ह्याचा माणूस येणार नाही ते साफ करायला. आपणच आपलं केलं पाहिजे, हात घालून चॉकअप काढलं पाहिजे. आता हे चॉकअप काढायची गरज आहे. हा एवढ्या नैसर्गिक असलेली आपत्ती, ही आपत्ती आहे नैसर्गिक मोठी, त्याला आपण सामोरं जाणार आहे. माझी विनंती आहे की तुम्ही इथून बाहेर पडा. आणि तुम्हाला सांगतो, हा जो तुम्ही म्हणता ना बदलीचा विषय, हा आता मार्च मधला आहे ना. मी निवडून आल्यापासून बदलीचा विषय लगेच कसं का असं माझ्या मनावर आहे का की आज आमदार झालं दुसऱ्या दिवसाला याला काढून टाका, त्याला काढून टाका. याला काही बदलीची प्रोसिजर आहे, त्या पहिल्या टप्प्यामध्ये आता ह्या सगळ्या गोष्टी होत्या. आता मार्चमध्ये बदलीच आहे नाही का? मार्चमध्ये बदलीच आहे. म्हणजे तुम्ही म्हणजे म्हटलं की मी बोललो होतो, मी बोलल्याप्रमाणेच वागणार, त्याला ठरवणार कोण काय, लगेच बाजूच करणार. माझा प्रस्ताव पण ऍडमिट झालाय. त्यांना बोललो होतो 8 दिवसापूर्वी, भेटलो फॉरेस्ट खात्याच्या वर जाऊन प्रस्ताव पण दाखल केला की यांना आम्हाला एक चांगला अधिकारी आहे, तरुण पाहिजे, पळणारा, फास्ट. त्या ती जी पोस्ट आहे ना ती संवेदनशील, त्याला फास्ट पाहिजे माणूस पळणारा, अलर्ट, झटपट गाडीतून उतरणारा, पळणारा, शेतामध्ये पळणारा, सुस्त माणूस आणला ना मग काम नाही होणार. माझी विनंती आहे आपल्याला, आपण याच्यातून बाहेर पडा, आपण सोमवारपासून करू. आणि तुम्हाला या भागामध्ये टीमचा आपण लीडर करू इथल्या फॉरेस्टच्या. आपल्या काम करावं लागेल. नाही नाही नाही, कसं आहे आतमध्ये बसले बाहेर काम करू ना आपण. काय सुरज, इथले आपले ऍक्शन फोर्स बनवू आपण, प्रत्येक विभागाचे ऍक्शन फोर्स बनवू, तरुणांचा सहभाग घेऊ.
ठीक आहे.
आणि एकाही डिपार्टमेंट जो लूज वागला डिपार्टमेंटचा त्याला ऑन the spot कारवाई करू, सोडायचं नाही कुणाला आता. कारण जीवापेक्षा काय महत्वाचं आहे. अहो मला जेवण गोड नाही लागलं, मी तिथं एअरपोर्ट निघलो काल, डायरेक्ट 3:30 वाजता गेलो तिथे दवाखान्यामध्ये, आणि मग तिथून पुढे घरी गेलो निघून.
आले का?
पण नशीब चांगलं की नाही बाबा
वाचले ते.
पाय
चांगलं बोलले, बोलले पण चांगले, 10 मिनिटं बोलतोय माझे.
बरं का राजू, एवढं कसं आहे, आमदार साहेब आले, सगळे अधिकारी, विनंती आहे.
नाही, सगळे तुमच्या सोबत आहेत ना, आम्ही पण तुमच्या सोबत आहे.
नाही, सगळ्यांची विनंती पत्रकार.
नाही मग उद्या बाहेर पडून काम करायचं तुला, तुला पण काम करायचं आमच्या बरोबर.
हो, सगळं कसं आहे, कधी.
उपोषण पद्धतीने काही गोष्टी
आता माझ्या पण 3 दिवसात सुद्धा उपोषणाला मला बोलवलं आधी दादा, आम्ही गेलो का नाही दोन?
हो, गेलो.
सगळं गेलो.
दादा, मी काय म्हणतो, की समजा मीटिंग घेणार, मीटिंग राजू येणार ना?
येणार ना.
हा, मीटिंगला आपण सगळे
मीटिंगला एकत्र येऊ आणि इथल्या भागामध्ये, प्रत्येक भागामध्ये असे तरुण पोरं, झटणारी पोरं आपण बाहेर काढू.
मग तुमच्या सल्ल्यांचा विचार करता येईल ना बाबा, तुम्ही ज्या काही सूचना कराल.
नाही, आणि सूचना द्या ना मला. सूचनेचा आदर करून याच्यावर काय काय मार्ग तुमच्या डोक्यात काय असेल तो सांगा.
शेवटी आपल्याला बाहेर राहून मार्ग काढायचा, प्रश्न सोडवायचे आपल्याला.
राजेश, हे राजेश. सगळे विभाग आता त्यांनी सांगितलं, आता आमच्या इथं मध्ये चोऱ्या होत होत्या, दादांनी सांगितलं बाबा ही कुठंतरी साहेब ग्राम सुरक्षा दलाचे लोक जागे करा तुम्ही स्वतः. आम्ही दररोज म्हणजे आता बघताय तुम्ही रिझल्ट, दररोज आमच्या ग्राम सुरक्षा दलाच्या ग्रुपवर तू असशील तर तू बघत असशील की आहे रिझल्ट आहे, चोऱ्या बंद झाल्या आणि जे झाल्यात ते तुम्हाला सांगतो ह्या एक 10-15 दिवसामध्ये चोर आमच्या ताब्यात येतील, त्याबद्दल काय दुमत नाही. साहेबांनी पण आता सांगितले तुला मागाशापासून की बाबा आम्ही पण प्रयत्न करतोय.
या फोर्समध्ये तुम्ही असाल ना सहभागी?
हा, आणि म्हणजे एवढे लोक सांगतायत तर तो ऐकावं बाबा असं.
समोर जी काही संयुक्त मिटिंग लावायची, प्रांत साहेब असतील, तहसीलदार असतील, आमदार असतील, तर त्याच्यामध्ये तू तुझ्या भूमिका मांडू शकतो.
नाही, प्रांताला मी बोललो ना मगाशी मीटिंगमध्ये, त्यांना बोलून घ्या.
होय, मला मीटिंगला आपल्या भावना पण व्यक्त करते ना.
ज्यांचं म्हणणं त्यांना मांडता येईल.
आता तुमचं काय म्हणणं आहे ते बोला.
म्हणजे कसं एवढे लोक तुझ्यासाठी येत आहेत बाबा, सगळ्यांना म्हणजे काळजी आहे म्हणूनच येतात, असं काही नाही की आणि तुझं कोण बाबा कोण बोललं आणि फक्त काय होणार असं नाही.
आणि रिस्पेक्ट ठेवा ना सगळ्यांचा.
हा रिस्पेक्ट ठेवा, सगळ्यांचा मान सन्मान ठेवा.
आता सगळ्या बघा, दादा आले म्हणजे तालुका आले, सगळे अधिकारी सांगतात, स्वतः आमदार साहेब सांगतात, ही विनंती आता.
मी आलो म्हणजे महाराष्ट्र आलो बाबा.
हा, काही विषय नाही. आणि राजाभाऊ, दादा आमदार होते तरी बिबट्यासाठी ते भांडतच होते त्या प्रश्नात.
तालुका कसं? ते आले भांडण.
आणि अजून त्यांचं आहेच ना, म्हणजे तो अवेअरनेस आहे ना
म्हणजे ह्या आंदोलनात आम्ही सन्मानच करतो, कारण कसं आहे, कुठं ना कुठं कोणतरी आवाज उठवणं पाहिजेच आणि सुस्तापणा ठेवलं नाही पाहिजे, आपल्याला त्याच्यामध्ये जागरूकता केली पाहिजे. हे मत मान्यच आहे. करूया आपण.
हा, आपले पेशंट पण नीट झालेत आता काय.
पेशंट पण
नाही.
हो, नानी या.
आईच्या आईच्या.
या ना तुम्ही.
ते तरी बुवा काय म्हणजे कसं आहे, किती दिवसात आपल्याला
सोमवारी मीटिंग आहे ना.
मीटिंग
मिटिंग होत राहते.
पण त्या मीटिंगमध्ये ठरेल ना.
मीटिंगला होत राहणार. सोमवारपासून लाईन ऍक्शन चालू होणार ना.
नाही ना काय.
अंमलबजावणी चालू होणार, त्या मिटिंगला तुम्ही पण असणार आणि जसं तुम्हाला सुद्धा प्रभावीपणे काम करावं लागलं नाही का? आता एवढं आंदोलन जर
तुमच्या काही इन्स्ट्रक्शन असतील त्या फॉलो केले.
इंस्ट्रक्शन बनवणे तुम्हाला रिझल्ट दिसेल ना आपल्याला कामाला लागल्यानंतर.
काय काय करतील बुवा असं काय?
काय करते आता बैठकीला बसलं कळेल तुम्हाला. आपल्याला आता पिंजऱ्याची किती पिंजरा मागाल त्याला पिंजरा मिळायला पाहिजे, त्या पिंजऱ्यामध्ये भक्ष्य ठेवलं पाहिजे नाही का? आणि जिथं कॉल होईल आपण काय करू, एक त्यांना एक सांगू, फॉरेस्ट आहे का हे आहे का फॉरेस्ट खात्याला आपण एक सांगू, तुम्ही एक असा नंबर तुम्ही आम्हाला द्या तालुक्याला की तो नंबर आम्ही तुम्हाला म्हणजे क्विक समजा समजा उदाहरणार्थ समजा 12-12 नंबर दिला तर रिंग गेली का तुमचं 1 मिनिटाच्या आतमध्ये त्याचा तुमचा फौज फाटा हजर पाहिजे. म्हणजे आपण आपला आव्हानच करू ना आता. शिवाय वन समिती आपण जागृत करू, तुम्ही तुमच्या विभागातल्या करा, प्रत्येक विभागातली आपण माणसं नेमून टाकू, वन समिती आलं का त्याला फॉलो करू. काही ठिकाणी आपण पिंजरा लावून वाट पाहू, काही ठिकाणी त्यांना बाहेर काढून पकडू. कुणाला? बिबट्याला बाहेर काढू लागेल ना काही ठिकाणी. आणि आपल्याला कॅपॅसिटी झाली 150 पिंजऱ्यांची.
होय, तर आपण सांगितल्याप्रमाणे प्रत्येक तिथले लेपर्डचे बेस कॅम्प जेवढे आहेत त्या बेस कॅम्पचा एक नंबर आणि ते संबंधित वनरक्षकाचा नंबर प्रत्येक गावोगावी आम्ही पुरवतो सगळ्यांना.
करूया आता, उपाय न केल्याशिवाय तर नाही.
राजू चावी त्यांच्याकडेच आहे. नाही नाही, काय करू दादा, तुम्ही चावी तर द्या.
अरे आडवडे काही घेऊ नको.
आता काय आता ऐका.
काम करू.
काय आले ते वन विभागवाले म्हणतात ते बक्षीस 300 रुपये मागून घेतले.
आता ठरलं ना आता.
अरे आता ते बरं का राजेश,
ठरलं ना आता बाबा.
असं आहे आता.
आता ऐका, त्यांनी काय सांगितलं दादांनी की बाबा जी मिटिंग होती ना,
कशाला आता उद्यापासून असं वाटतं मीटिंग त्यांचा अवेअरनेस वाढला तर सगळं काम काम होणार आहे.
दादा, मी तुमची खूप रिस्पेक्ट करतो. एक शिवभक्त या नात्याने मी पण एक शिवभक्त आहे. मी हप्त्यातले 2 दिवस गडकिल्ल्यावर असतो, तुम्हाला माहिती ते, आणि मी तुमची रिस्पेक्ट करतो. मी आता एक सांगतो, समजा एक वर्ष आता दादांना टायमिंग देणं म्हणजे मी लय मोठा नाही, पण मला पण अधिकार आहे, लोकशाही दिला आहे. जर एक वर्षात फरक पडला नाही ह्या हल्ल्यांच्या बाबतीत तर पुढच्या शिवजयंतीला जुन्नरला शिवजयंती असेल आणि हिवऱ्यात उपोषण चालू असेल, आणि ते उपोषण मात्र एकदम टोकाचं असेल. हे तुम्हाला मान्य असेल दादा तर मी आता बाहेर येतो.
मान्य आहे मला, पण तुला सांगतो त्याची वेळच येणार नाही, कारण मी जागृत आहे तुझ्यासारखा. मी तुला उपोषण करायला लावलंच नाही, कारण मला माहिती आहे आपलं कामच करायला लागेल.
बरं का, फॉरेस्टवाले पण साहेब बरं का, आपल्या लोकांना त्रास होईल बक्षीस.
हो नाही, सगळं नियोजन आपल्या लेवलला अशी कुठलीही
नाही थांबा.
हा म्हणजे कसं होतं?
पहिलं सांगा काय ठरलं आणि तुम्ही कोणत्या मुद्द्यांवर उपोषण सोडताय?
आता या ठिकाणी
हे कर ना.
आता या ठिकाणी शरद दादा आलेत आणि दादांनी सांगितले, दादांनी शब्द दिलाय की एक वर्षाच्या म्हणजे पुढच्या शिवजयंतीपर्यंत ही हल्ल्यांची वेळच येऊन देणार नाही. मी त्यांना काय म्हणतोय, आपल्याला रिझल्ट पाहिजे, तर ते त्याला ॲग्री झालेत आणि ते म्हणतात ही वेळच येऊन नाही देणार त्याच अटीवर. आणि राहिला ते काही मजूर अधिकारी कोण सातपुते का काय, त्यांचा पण प्रश्न मार्गी लावा. एखादा डॅशिंग कार्यकर्ता, एखादा डॅशिंग ऑफिसर इथं आणा आणि आपले तालुका बिबटमुक्त करा, एवढीच विनंती करतो. आणि दादा तुम्ही ॲग्री केलेले एक वर्षाच्या काळामध्ये मी पण तुम्हाला शब्द देतो, 19 फेब्रुवारीला शिवजयंतीला पुढच्या जर आपल्या म्हणजे रिझल्ट नाही आला, समजा ही घटना चालूच राहिल्या, तर त्यावेळी मात्र माझ्याकडे कुणी येऊ नका, कुठल्याही लोकप्रतिनिधींनी माझ्याकडे येऊ नका. म्हणजे त्यावेळी ते अधिकार गमवून बसतील. म्हणजे दादा, म्हणजे लहान तोंडी मोठा घास घेतोय, पण मी
तुम्हाला अधिकार आहे, हल्ले कमी करण्यासाठी आपण 100% आपले काय म्हणणं आहे, आता 100% तर बिबट संपणार नाही इथून, पण हल्ले कमी व्हायला पाहिजे ही भूमिका आहे. आता असं आहे ना, ज्यावेळेला कमी होते ना बिबटे, तेव्हा सुद्धा 15 वर्षापूर्वी एका चुकून हल्ला होतच होता. म्हणजे हे काय आजची गोष्ट नाही, गेले 25-30 वर्ष झाले बिबटचे हल्ले आहेत.
सगळे तुमच्या सोबत आहोत. सामूहिक प्रयत्न करून मार्ग काढू.
पण तसं नाही, बिबट हल्ले कमी होतील. तुम्ही जे म्हटलं आता वारंवार होत आहेत, आज एकदा घडले, परवा तिथं घडले, परत 3 दिवसांनी काय घडले, म्हणजे चालूच आहे ना, आता तीच परिस्थिती आहे. पण त्याच्यामध्ये तुम्हाला 100% मी फरक जाणून देतो आणि उपाययोजना तशीच होणार आहे आणि तुम्हाला बरोबर घेऊन करणार आहे. त्यामुळे बघा तुम्हाला रिझल्ट कळेलच, ती वेळ येऊन देणार नाही. मला खात्री आहे माझ्या कामावर मी काय काम करतो ते. तुम्ही आंदोलन भाग घेताय, मी
चावी घ्या ना, चावी.
ठीक आहे, तुम्ही आता तुम्ही समाधानी आहात या सगळ्यावर?
तुम्हाला धन्यवाद व्यक्त करतो.
समाधान नाही झालेलं आहे, फक्त समाधान नाही
म्हणजे आज जे काही तुम्ही टाइम दिलाय त्यांना.
नाही, समाधान नसतं तर हे प्रश्न असू शकत नाही.
झालेलं आहे, पण माझं समाधान झालेलं नाहीये, माझं समाधान
बघा असं आहे, समाधान
राजाभाऊ,
झालेलं नाहीये.
जो जगतोय ना त्याला पण समाधान नाही, तो भीतीमध्येच आहे.
फक्त दादांच्या शब्दाला मान. आणि दादा फक्त 2च महिने झालेत, मला दादांना वेळ द्यायची 1 वर्षाची,
ठीक आहे, हरकत नाही. तुम्ही आता
चलो.
एवढंच आहे. मी समाधानी नाही, मी उपोषण सोडतोय.
उपोषण सोडायला तयार आहात? उपोषण सोडता ना?
हो,
सगळ्यांचा रिस्पेक्ट ठेवून.
जय चला चला.
ठीक आहे, द्या चावी द्या.
सगळ्यांचं.
दादा, तुम्ही बोला.
दादा, तुम्हीच खोला तुमच्या आता.
मी आज आहे ना एकही अजून लग्नाला गेलो नाही, 25 लग्न आहे, पहिलं म्हटलं तुझ्याकडे येऊ द्या, मग बघू लग्नाचं नंतर. धन्यवाद बाबा.
छत्रपती शिवाजी महाराज की.
पाणी द्या. आई तुम्ही द्या.
लावले कॉलर.
मी काहीतरी खाली शेतामध्ये काम करत होतो.
छत्रपती शिवाजी महाराज की.
धन्यवाद.